आपला विक्ठर परिवार एक लढला पाहिजे या भूमिकेतनं आपल्या पंढरपूर मधल्या तमाम वडील धाऱ्यांची अनेक दिवसापासून इच्छा होती आणि या इच्छेनं आमदार अभिजित आभाने आम्ही त्या ठिकाणी एक दिलानं एक लढण्याची भूमिका त्या दरम्यान घेतली आणि त्या भूमिकेला पंडित शेगाव मध्ये येऊन खुलासा केल्यानंतर बोलल्यानंतर ज्यांना आम्ही भारत नानांच्या जाण्यानंतर विठ्ठल परिवाराचे प्रमुख म्हणून वडिलांचे स्थान त्या ठिकाणी दिलं होतं त्या चेअरमन चा साहेबांना मी त्या पंडीशेगावच्या सभेमध्ये बर बोलल्यावर खरं बोलल्यावर चर्मन साहेबांना मात्र बरं वाटलं नाही त्यांनी त्या ठिकाणी त्या मी बोललेल्या गोष्टींवर काही सभांच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं त्यांनी सांगितलं कि विधानसभेच्या वेळी मी हक्त केला त्यांनी सांगितलं विठ्ठल कारखान्याच्या वेळी देखील आम्ही त्यांच्या सोबत राहिलो हो। पण आदरणीय चर्मन साहेबांना मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की विधानसभेच्या वेळी तुम्ही किती वेळा अगदी भारत कधी मनापासून एकदा तरी त्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं तालुक्यात फिरलाय का बोललाय का राहता राहिला विठ्ठल कारखान्याच्या सभेच्या वेळी तर ह्याच बघीरात मालकीने विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शनच्या वेळी परिवार एकसंग येत असेल तर पाच वर्ष चेअरमन पद सोडण्यासाठी तयार झालेला हा बघितला मात्र तुम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे येऊन लढायचं म्हणता आणि यापूर्वी भारत नानांच्या काळात तुम्ही तीन तीन चार चार संचालक पद त्या ठिकाणी पॅनल मध्ये येत असताना मागत होता परंतु तुम्ही माझ्या वेळी पॅनल करत असताना हे पण संचालक पद त्या ठिकाणी मागितलं नाही त्याच वेळी तुमच्या मनातलं आज नवाप्रमाणे काळं बेरं माझ्या त्या ठिकाणी लक्षात आलं होत आणि म्हणून तरी पण ज्या भगिरथ भालकेने दोन पावलं पाठीमाग करायची या भूमिकेतन संस्था मतदारसंघातली कोणताही काळात दगड जरी उभा केला तरी त्या ठिकाणी निवडून येणारी ती जागा तुमच्या स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी देऊ केली आणि मग त्यानंतर विधानसभेच्या वेळी तुम्ही माझ्या सोबत होता म्हणता तुमच्याकडे त्या ठिकाणी बघितलं जात होत शिरोमणी तालुक्यातल्या नेत्यांना आभार त्या ठिकाणी अंगावर घेतलं तुमच्या कुठल्याही रुपयाच्या निंद्यात त्या ठिकाणी काम केलं नाही पण विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शन मध्ये देखील तुम्ही कार्यकर्त्यांच्या नावाखाली पैसे त्या ठिकाणी बळकावले तुम्ही विधानसभेला आमच्या कार्यकर्त्याला म्हणून त्या ठिकाणी अगदी वडा पावसा दहा हजाराचं बिल देखील त्या ठिकाणी सोडलं आहे पण तुम्हाला येऊन मला या खऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या होत्या मला या ठिकाणी वाकरी प्रचार सभेला यायचं होतं पण आज त्या ठिकाणी लक्ष्मी दैवडी उलजंती मरोडे करून आज खासेगावला सांगता सांग आणि म्हणून मी तुम्हाला था। ठामपणे सांगू शकतो की अभिजित आबाने आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय अभिजात आबा काशीगावला का त्या ठिकाणी माझ्या सोबत आहेत असतील तर त्यांनी हात वर करून त्यांनी त्या ठिकाणी सांगावं आणि वाकरीला मी यापूर्वी देखील दोन पावलं पाठिंबा सोडून संग्राम जे असतील गोडसे आणि सर्व त्या ठिकाणी उमेदवारांना दोन पावलं पाठीमाग सोडून अदरणीय मयुरीत आहे आणि आदरणीय तात्यासाहेब ची मदने या आणि पलीकडच्या आपल्या झांबरे साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून ही भूमिका बंधू यासाठीच की चेअरमन साहेबांनी ज्या वडीलच्या भूमिकेतून वागायला पाहिजे होता परंतु चेअरमन साहेब नगरपालिकेचं मी जे खरी स्टोरी सांगितली त्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोलला नाही याचा अर्थ तुम्ही परिवार एक लढत असताना या परिवाराच्या अस्तित्वाचा प्रश्न असताना तुम्ही कुणाची सुपारी घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेला केला किंवा करण्याचा प्रयत्न केला हे अजून देखील तुम्ही सांगायला बोलायला तयार नाही म्हणून अधिक वेळ घेत नाही ट्रेलर सांगितलाय आणि तुम्हाला ऐकायचं असेल तर आदरणीय बागलताईंच्या विजयी सभेत सगळं त्या ठिकाणी येऊन सांगेल आणि मी परत एकदा तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की आदरणीय बागलताईंच्या आणि आदरणीय तात्यांच्या त्याचे न समोरचं बटन दाबवून आपण आपला आशीर्वाद द्यावा पाठवळ द्यावं ही विनंती त्या ठिकाणी करतो आणि आपण त्या ठिकाणी जमला मला यायचं असताना त्या ठिकाणी या सभेच्यामुळे येता आलं नाही पण मी निश्चित आपल्या प्रत्येक गावातल्या बत्तन परिवारातल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एक क्षमपणे काम करावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद